हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारा रव्याचा केक बनवूया. एकदम कमी साहित्यामध्ये आणि घरातल्याच साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होईल आणि खूप टेस्टी हा केक तयार होतो, झटपट तयार होतो, काहीही मेहनत लागत नाही. चला तर मग बघूया, एकदम सिंपल अशी रेसिपी आहे रव्याच्या केकची. तर इथे एका बाउलमध्ये मी साखर घेतलेली आहे अर्धी वाटी. ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने आता आपल्याला गरम गरम दूध घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, आपल्याला दूध अगदी गरमच पाहिजे. दूध तापल्या तापल्या आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध एक वाटी भरून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर आहे. तर आता हे साखरेमध्ये दूध टाकलं आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध गरम असल्यामुळे साखर लगेच मिक्स होऊन जाते, विरघळून जाते दुधामध्ये. इथे बघू शकता आपण मिक्स करून घ्यायचं आहे असं. आता आपली साखर छान दुधात मिक्स झालेली आहे. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण दूध घेतले, जेवढं दूध आहे तेवढंच आपल्याला रवा घ्यायचा आहे, त्याच वाटीने रवा. तर रवासुद्धा आपल्याला या दुधामध्ये टाकायचा आहे. रवा आपल्याला बारीक घ्यायचा आहे, जाडा रवा घ्यायचा नाही आहे, बारीक रवा आणायचा आहे. किंवा रवा जर आपल्याकडे बारीक नसेल तर तो जाडा रवाच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि मग टाकायचा आहे. आणि आता रवा टाकूनसुद्धा आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान असं आपलं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं आणि हे रवासुद्धा दूध शोषला जातो, रव्यामध्ये दूध शोषलं जातं. आणि आता जरी पातळ वाटत असलं तरी आपलं बॅटर छान असं नंतर घट्ट होतं, कारण रवा हा दूध शोषून घेतो. तर इथे बघू शकता आता आपल्याला हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे आपण झाकण ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी. तर 10 ते 15 मिनिटासाठी आता हे आपलं बॅटर केकचं आपण ठेवून द्यायचं आहे मुरण्यासाठी. आता इकडे आपण ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्याला आपण तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. जर आपल्याकडं बटर पेपर असेल तर बटर पेपर टाकायचा किंवा नसेल तर असं माझ्यासारखं तुम्ही तेल किंवा तूप टाका आणि त्याला सगळीकडं असं तेल लावून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आणि त्यामध्ये आता आपण थोडासा मैदा टाकायचा आहे. मैदा टाकून हे अशा पद्धतीने सगळीकडे मैदा त्याला भुरभुरून घ्यायचं. तो तेलाला असा मैदा चिपकून बसतो आणि एक्स्ट्राचा मैदा त्यातला काढून टाकायचा आहे आणि केक अगदी व्यवस्थित असं त्यामधून निघतो. आता इकडे गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. पातेलं किंवा कढई ठेवायचं, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे. कुठलंही जाडसर बुडाचं भांडं तुमच्याकडे असेल ते ठेवायचं, त्यामध्ये आपण हा केक करणार आहोत. तर त्यामध्ये स्टँड किंवा वाटी प्लेट छोटी पलटी करून ठेवलं तरी चालतं. तर आता इकडे आपलं बॅटरसुद्धा छान असं मुरलेलं आहे. 10 ते 15 मिनटं इथे झालेले आहेत आणि आता आपण ते अजून छान असं फेटून घ्यायचं आहे. बॅटर जर जास्तच घट्ट वाटत असेल तर थोडंसं दूध टाकू शकता आपण, पण इथे जे आपलं वाटीचं प्रमाण आहे ते परफेक्ट आहे, त्यामुळे हे बॅटर आपलं परफेक्ट झालेलं आहे, जास्त घट्ट वाटत नाही आहे. त्याला पुन्हा एकदा आपण छान फेटून घ्यायचं आहे.
कारण रव्याने दूध छान असं शोषून घेतलेलं आहे, पातळ अजिबात नाही आहे. आता यामध्ये आपण आपल्याला जो फ्लेवर पाहिजे असेल ते फ्लेवर टाकून आपण छान केकला टेस्टी बनवू शकतो. व्हॅनिला एसेन्स वगैरे तुम्ही टाकू शकता. तर इथे आपण इलायची पावडर टाकलेली आहे, त्याने सुद्धा छान अशी इलायची पावडरने टेस्ट येते आपल्या रव्याच्या केकला. तर आता आपल्याकडे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असेल तर तो टाकायचा, जर नसेल तर आपण इनो टाकून हा केक बनवणार आहोत. तर इथे मी इनोचं लेमन फ्लेवरचाच घ्यायचा आहे, दुसरा फ्लेवर घ्यायचा नाही, कारण केकमध्ये तोच फ्लेवर येतो, मग लेमन फ्लेवर येत नाही. थोडंसं अर्धा चमचा मी इथे इनो टाकलेला आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. आणि आपलं जे भांडं तयार केलं होतं त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं त्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. आणि हा केक आपण मैद्याच्या केकसारखा दुसऱ्या केकसारखा नंतर असा फुलत नाही. आपण इनो टाकल्याबरोबरच हा जितका फुलायचं होतं त्याला तितका तो फुललेला आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप करून आपण आपल्या आवडीप्रमाणे टुटी फ्रुटी वगैरे टाकू शकतो आणि त्याला गार्निश करू शकतो, नसेल तरी चालेल. आता आपलं पातेलंसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ठेवून द्यायचं आहे स्टँडवरती किंवा वाटीवरती आणि झाकण ठेवून आपण पॅक असं झाकण ठेवायचं आहे, अजिबात हवा जाऊ द्यायची नाही आहे. आणि आपल्याला हे 25 ते 30 मिनटं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे 25 ते 30 मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. हा केक एकदम छान असा सॉफ्ट, जाळीदार आणि स्पॉन्जी असा आपला केक इथे तयार होतो. तर इथे आपले 30 मिनटं झालेले आहेत. आपण आता हे चेक करूया केक आपला. तर मस्त असा सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे याला. इनोमुळे ह्याला छान असा कलर येतो. आणि ते आपण चाकू टाकून बघितलेली आहे तर एकदम क्लीन अशी चाकू निघालेली आहे, काही लागलेलं नाही. म्हणजे आपला केक सगळीकडून छान असा बेक झालेला आहे. तो काढून घ्यायचा आहे, पातेल्यातून खाली काढून घेतला आपण आणि थंड झाल्यानंतरच याला आपण पलटी करून काढून घेऊया. तर आपला केकसुद्धा थंड झाला आहे आणि चाकूने अशा याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आधी आणि यावर प्लेट ठेवून अशी याला आपण असं पलटून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं असं टॅप करायचं, व्यवस्थित असा आपला केक निघून तयार झालेला आहे. इथे बघू शकता आणि भांड्यालासुद्धा कुठेही चिकटलेला नाही, अजिबात लागलेला नाही आहे, व्यवस्थित क्लीन असा आपला केक निघालेला आहे. तर इथे बघू शकता सॉफ्ट जाळीदार असा आपला केक तयार झालेला आहे. झटपट तयार होतो हा रव्याचा केक, एकदम मुलंसुद्धा आवडीने खातात आणि याला आपण अजून टेस्टी बनवू शकतो. आपल्याला चॉकलेटी असा पाहिजे असेल तर त्यामध्ये आपण कोको पावडर किंवा चॉकलेट्स आपण ॲड करू शकतो आणि जशी आपल्याला याची फ्लेवर पाहिजे तसं आपण हा केक करू शकतो. इथे बघू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे, एकदम सॉफ्ट, मऊ आणि स्पॉन्जी असा आपला केक तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. घरच्या साहित्यामध्येच मुलांना आपण टिफिनमध्ये सुद्धा हा केक देऊ शकतो आधीच करून ठेवला तर, आणि झटपट घाईमध्ये हा केकसुद्धा आपण घरच्या साहित्यामध्ये घरच्या घरी बनवू शकतो. कसं वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बटन प्रेस करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. पुन्हा भेटूया एका अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.